उद्धव ठाकरे, तुम्हाला नेमकी कशाची भीती वाटते? पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरी गणपतीच्या आरतीसाठी गेले तर तुमच्या पोटात का गोळा आलाय? पंतप्रधान आणि सरन्यायाधीशांच्या या भेटीवरनं एवढं आकांड तांडव का सुरू आहे? तुमच्या पक्षाचा खटला सुप्रीम कोर्टात आहे म्हणून? मग तुम्ही मुख्यमंत्री होता तेव्हा वारंवार हायकोर्टाच्या न्यायाधीशांची भेट का घेत होता? दर 2 महिन्यांनी तुम्ही न्यायाधीशांच्या भेटीला जात होता तेव्हा कांद्याच्या भावावर चर्चा करायला जात होता का? गणेशोत्सवादरम्यान मोदींनी न्यायमूर्तींच्या घरी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं तर तुम्ही थयथयाट का करताय? कोरोना काळात तुमच्या सरकार विरोधात कोर्टामध्ये असंख्य याचिका दाखल झाल्या तेव्हा तुम्ही 2-2 तास न्यायाधीशांशी चर्चा करत होतात, तेव्हा कुठे गेली होती तुमची तत्व? स्वतःवर केसेस चालू असताना न्यायाधीशांना भेटलं तर चालतं, पण एकही केस नसताना न्यायाधीशांच्या घरी बाप्पाचं दर्शन घेतलेलं चालत नाही. वाह, हे म्हणजे आपलं ठेवावं झाकून आणि दुसऱ्याचं पाहावं वाकून. त्यामुळे एकच सांगतो, जरा गणपती बाप्पा समोर बसा आणि किंचित विवेक बुद्धी मागून पहा. बाप्पा दयाळू आहे, तो नक्की पावेल बघा.